मसीरा फातिमा मोहम्मद तौफिक शेख या आठ वर्षीय लहान चिमुकलीने आपल्या जीवनातील पहिला रोजा केला पूर्ण. जालना शहरातील जामा मस्जिद परिसरातील रहिवासी मसीरा फातिमा मोहम्मद तौफिक शेख या आठ वर्षीय चिमुकलीने आपल्या जीवनातील पवित्र रमजान मोह- महिन्याचे औचित्य साधून आपल्या आयुष्यातील पहिला रोजा पूर्ण केला आहे. रमजान महिन्यातील रोजाला मुस्लिम बांधवांमध्ये अनन्यसाधारण महत्त्व असून या महिन्यात मुस्लिम बांधव सलग तीस दिवस रोजा ठेवून विविध धार्मिक विधींद्वारे अल्लाची पूर्ण श्रद्धेने आराधना करतात आणि याच महिन्यात चिमुकलीनेही आपल्या जीवनातील रोजाची सुरुवात केली आहे. याचीच प्रचिती म्हणून मसीरा फातिमा मोहम्मद तौफिक शेख या आठ वर्षीय चिमुकलीने तपत्या उन्हाची पर्वा न करता आपल्या आयुष्याचा पहिला रोजा अन्नाचा कण व पाण्याचा एकही थेंब न घेता पहाटे पाच पंधरा वाजता ते सायंकाळी सहा पंचेचाळीस पर्यंतचा रोजा यशस्वीपणे पूर्ण केला आहे. म्हणून शेख परिवारातील आजोबा सेवानिवृत्त एस टी ड्रायव्हर शेख शफी व संपूर्ण शेख परिवार यांच्यातर्फे आणि परिसरातील नागरिकांनी तिचे कौतुक करून अभिनंदन केले.